पण टीम देवेंद्रची असली तर त्याचे कॅप्टन तुम्ही आहात.
नाही नाही, तसलं काय काढू नको.
नाही, हे ते अहो,
नाही नाही.
माझं किट काढ.
हे ते अहो, कराडमध्ये बोललेले होते ते.
नाही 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 नाही, कराडच्या सभेत देवेंद्र फडणवीसांनी सांगितले मालक ते आहेत, कॅप्टन नाही, टीमचे मालक नाही.
ते मालक ते आहे.
फरक आहे कॅप्टन आणि मालकामध्ये.
म्हणजे आता एक मिनिट, तुम्ही म्हणजे नेमकं मला काय खरं म्हणजे तुम्ही म्हणजे
नाही तर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं.
नाही, हे म्हणले की मला ठेवायचं
तेव्हा मग थोडंफार कॅप्टनचं ऐकलं पाहिजे ना.
नाही, त्यांनी मालक केलं होतं, टीमचे मालक,
आणि ऐकते मालक बिलक नाही प्लीज, असलं काय.
संघाचे मालक आहे, दादांनी ठरवलं तर बाबांना मिळणार आहे.
जसं तुम्ही
संघाचे मालक.
दादांनी ठरवलं तर बाबांना मिळणार.
विधानसभेला शत्रूला मंत्री करणार केलं, आता तसं पुढचं काय?
अरे सगळ्या गोष्टी सांगायच्या नसतात, काय समजून घ्यायच्या असतात
आता हे समजून घ्या.
की जो माणूस सगळ्यांना संपूर्ण बरोबर घेऊन जातो अशा व्यक्तीला मिळावं असं माझ्या मनापासून माझी भावना आहे. मला काय कोणाकडे काय मागायचं नाही, काय नाही, काय नाही, पण फक्त जायच्या अगोदर एकच मागणार आहे, बाबांनी जर सायरन लावला नाही गाडीचा तर मी इथं त्यांना जाऊन देणार नाही.
Thank you.